Audio Jungle. Audio Jungle.
संयुक्त राष्ट्रसह विशेष सल्लागार समिती संलग्नित असलेल्या मानवी हक्क संरक्षण संस्थेच्या महाराष्ट्र प्रदेश मुख्य संघटकपदी अजित नाभिराज ढोले राहणार समडोळी यांची निवड करण्यात आली. मानवी हक्क संरक्षण संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राकेश आर सिंह यांनी ही निवड जाहीर केली. समडोळी गावचे सुपुत्र असलेले अजित ढोले हे सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत असून ते सेवा दलाचे विविध कार्यक्रम, सामाजिक उपक्रमामध्ये गेली 30 ते 35 वर्षे कार्यरत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन मानवी हक्क संरक्षण संस्थेच्या कार्याला चालना मिळण्याच्या दृष्टीने संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राकेश आर सिंह यांनी राज्य मुख्य संघटक पदावर काम करण्याची संधी अजित ढोले यांना दिली आहे. निवडीनंतर बोलताना अजित ढोले यांनी मिळालेल्या पदाचा वापर सर्वसामान्य घटकांच्या, युवकांच्या, महिलांच्या, शेतकरी, कष्टकरी यांच्या न्यायासाठी करणार असल्याची ग्वाही देऊन मिळालेल्या संधीबद्दल राकेश आर सिंह मुंबई आणि यशवंत थोरवंत कोल्हापूर यांना धन्यवाद दिले.
Audio Jungle.